प्रभाग क्रमांक दहा बेनोडा या प्रभागातील भीमटेकडी दस्तूरनगरसह अनेक परिसरात स्वच्छता अभियान राबवित नसल्याचा आरोप चैतन्य कॉलनीतील राहणाऱ्या नागरिकांनी केला आहे. याबाबतचे निवेदन मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना सादर करून प्रभागातील परिसरात स्वच्छता अभियान राबविण्याची विनंती करण्यात आली आहे.
पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहे. अशावेळी प्रभागात स्वच्छता अभियान राबविणे गरजेचे असते, अन्यथा रोगराईला निमंत्रण मिळाले समजा. अशीच समस्या प्रभाग क्रमांक दहा बेनोडा भीमटेकडी या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आपल्या परिसरात स्वच्छता अभियान होत नसल्याचा आरोप केला आहे. प्रभागातील चैतन्य कॉलनी, महात्मा फुले कॉलनी, शांतीनगर, भूमी अभिलेख कॉलनी या परिसरात गेल्या चार महिन्यांपासून नाल्यांची साफसफाई केली गेली नाही, तर गांजरगवत सुद्धा काढण्यात आले नाही. डास निर्मूलन फवारणीही सुद्धा गेल्या सहा महिन्यांपासून बंदच आहे. परिसरामध्ये घंटागाडी येत नाही असे अनेक समस्यांचे निवेदन मनपा आयुक्त सचिन कलंत्री यांना सादर करण्यात आले. प्रभागामध्ये स्वच्छता अभियान राबवण्याची सुद्धा यावेळी विनंती करण्यात आली. निवेदन देताना माजी नगरसेवक अविनाश मार्डीकर, पुरुषोत्तम राणे, प्रशांत दळवी, अनंत काळे, अजय बोंडे, प्रकाश काळे, संजय विंचूरकर आदी उपस्थित होते.